नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा जी नुकतीच झालेली आपल्याला दिसून येतं, 15 जून 2025ला आपली 40वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेली आणि या एक्झामिनेशनचं RESULT आपल्याला ऑगस्टमध्ये येताना दिसून येतं. सो मित्रांनो, हा RESULT आल्यानंतर बरेच विद्यार्थी मित्र MH SET examination qualify झालेली आहे. आता क्वालिफाय झालेल्या विद्यार्थ्यांसमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं की आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पास तर झालो, क्वालिफाय आपण झालेलो आहोत, पण आपल्याला समोर काय करायचं आहे, आता कॉलेज आपण कसं जॉईनिंग करायचं आणि हे एक्झामिनेशनचं काय काय बेनिफिट आहे आणि कशा प्रकारे आपण कार्य करू शकतो, हेच आपल्याला आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये जाणून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच आपली MH SET examination आहे आणि ही परीक्षा असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी होताना आपल्याला दिसून येतं. आता यातून झालेलं काय, म्हणजे हे एक्झामिनेशन क्वालिफाय झाल्यानंतर आपण पर्टिक्युलर असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी पात्र झालेलो आहोत, first of all. Okay, secondly आपण महाराष्ट्रामध्ये कुठेही जॉब करू शकतो, कारण स्टेट एलिजिबिलिटी आहे, ही महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी तुम्ही क्वालिफाय केलेलं आहे. तर याचं अनेक बेनिफिट सुद्धा आहे आणि कॉलेज कसं आपण जॉईनिंग करायचं हे सुद्धा तुम्हाला आज मी स्पष्ट करणार आहे. पण हे सुरुवात करण्यापूर्वी जे विद्यार्थी मित्र हे एक्झामिनेशन क्वालिफाय करू शकले नाही किंवा अत्यंत कमी मार्जिनने जे विद्यार्थी मित्र राहिलेले आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी complete course Maharashtra SET paper 1चं available आहे. हा कोर्स सुरू होत आहे आपलं 5 सप्टेंबरपासून. लक्षात घ्या, 5 सप्टेंबरच्या बॅचला जरी तुम्ही जॉईन केलेलं तरीही आपल्या कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर्स आहे. सो इथे आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. लाईव्ह सेशन रेकॉर्डेड फॉर्ममध्येही असेल, जेणेकरून पाहिजे तितक्या वेळा आपण हे व्हिडिओ लेक्चर्स बघू शकता. संपूर्ण सिलेबसवर आधारित अपडेटेड स्वरूपाच्या नोट्स आहे, आपल्या प्रॅक्टिसकरिता MCQs आहे, सोबतच लास्ट 10 इयर्सचं PYQ सुद्धा अवेलेबल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक्झामिनेशन संबंधित संपूर्ण गायडन्स मित्रांनो अवेलेबल आहे. सो आजच आपण बॅच जॉईन करा. जॉईनिंगची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी 1 इयर व्हॅलिडिटी सोबत अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये PAPER-1 प्रमाणे पेपर 2 देखील खूप महत्त्वाचा आहे. सो पेपर 2 मध्ये हिंदी आहे, English, chemistry, Marathi, economics, history, life science, political science, computer science, management आणि कॉमर्सचे कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर 2ची देखील व्हॅलिडिटी 1 इयर आहे. पेपर 2ची देखील व्हॅलिडिटी किती 1 वर्षाची, म्हणजे आज जरी तुम्ही पेपर 2ची बॅच सुरू होत आहे 8 सप्टेंबरला. सो 8 सप्टेंबरपासून जरी मित्रांनो जॉईन केलेलं तरीही 1 इयर्सची व्हॅलिडिटी राहील. याचं फीस 10,000 आहे, यावर डिस्काउंट आहे आणि 8,000मध्ये हा course with paper 1 available आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करून घ्या. बघा आता करायचं काय हे आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये आपण बघतो MH set exam. या परीक्षेमध्ये कुठलंही निगेटिव्ह मार्किंग आपल्याला पाहायला मिळत नाही आणि ऑब्व्हियसली आपण असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी आता काय झालेलो आहोत, पात्र झालेलो आहोत आणि महाराष्ट्रपुरतं आपण कार्य जे आहे ते करू शकतो. कारण जेव्हा आपण नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट देत असतो, नेट आपण जेव्हा देत असतो तेव्हा आपण नॅशनल लेवलवर एलिजिबल होतो. पण महाराष्ट्र सेट हे महाराष्ट्र पुरतं मर्यादित आपल्याला पाहायला मिळतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही आपण कार्यरत राहू शकतो. फर्स्ट ऑफ ऑल आता इंटरव्ह्यू मित्रांनो झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारण कसं असतं, जुलै पर्यंत संपूर्णतः जे महाराष्ट्र सेट किंवा असिस्टंट प्रोफेसरसाठी जे वॅकन्सीज निघत असतात त्या फुलफिल होऊन जात असतात. पण तरीही आपण आपले प्रयत्न सोडायचं नसतं. सर्वप्रथम तुम्ही काय करा, कॉलेजला आपण भेट द्या, व्हिजिट करा, कॉलेज व्हिजिट करा. तुमच्या सब्जेक्ट संबंधित तिथे वॅकन्सी आहे का हे तुम्हाला कॉलेज व्हिजिट केल्याने माहीत होईल. फक्त जाऊन भेटून यायचं नाही, तर तिथे रिझ्यूम द्यायचं असतं. ठीक आहे, रिझ्यूम जे आहे आपलं त्यावर व्यवस्थित 10वी, 12वी, graduation, post graduation, then Maharashtra SET, NET जर क्वालिफाय असेल तर त्याची मार्किंग, then सेटची मार्किंग, then PhD appearing असेल तर ते सगळं व्यवस्थित रिझ्यूममध्ये जे आहे त्या माहिती, बायोडेटा तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे, लिहिल्यानंतर छान प्रिंट काढून घ्या. प्रिंट काढल्यानंतर रिझ्यूम त्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये आपण सबमिट करू शकता. आता हे तर झालं एक आपण घेतलेलं इनिशिएटिव्ह. या व्यतिरिक्त आता काय होतं, न्यूजपेपरमध्ये आपल्याला ॲड येताना दिसून येतं. ठीक आहे, सो या ॲडवर थोडा तुम्ही काय करा, लक्ष केंद्रित करा. कारण प्रत्येक कॉलेजेसमध्ये किती CHB चं आहे बा खाली आहे. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही न्यूजपेपर ॲड बघा किंवा परमनंटसाठी देखील वॅकन्सी निघत असतं, पण सध्या तरी हा परमनंटचा प्रकार आपल्याला कमी झालेला दिसून येतं. त्यामुळे CHBसाठी सांगू इच्छिते की न्यूजपेपरमध्ये ॲड येतात, ॲडवर लक्ष द्या. ठीक आहे, CHB बेसवर जरी करीत आहात, चांगला कॉलेज असेल तर नक्कीच payment as per government rule आपल्याला मिळत असतं. ठीक आहे, तर CHBसाठी आपण ट्राय करू शकता किंवा परमनंटसाठी देखील आपण ट्राय करू शकता. आता होतंय काय, ॲड आल्याबरोबर ॲड दिसली ना आपल्याला घेऊन घेतलं, असा प्रकार कधीच मित्रांनो होणार नाही ना कधी होऊ शकतं, हे तुम्हीही समजू शकता.
बरोबर आहे. सो आपल्याला इंटरव्ह्यू जे आहे ते होताना दिसून येतं. आता इंटरव्ह्यू काय आहे, ओव्हरऑल आपलं पर्सनॅलिटी यामधून शो होत असतं. आपलं सब्जेक्ट नॉलेज इथे चेक केलं जातं. How to speak, आपलं बोलणं जे आहे, आपलं कम्युनिकेशन जे स्किल आहे हे आपल्याला खूप व्यवस्थितरित्या इंटरव्ह्यूमध्ये सांगायचं असतं. निर्भीडपणे एखादी प्रश्न विचारलं तर त्याला भिवून न जाता त्यावर तुमचं काय ओपिनियन आहे ते तिथे आपल्याला स्पष्टतः सांगावं लागतं. आता हा इंटरव्ह्यू पर्सनलही असू शकतो आणि बेस ऑन our subject नॉलेजही असू शकतं. ठीक आहे, सब्जेक्ट नॉलेजवर देखील हा आधारित पूर्णतः असू शकतो. ठीक आहे, असं नाही की पर्टिक्युलर आपलं नाव गाव पत्ताच विचारलं जाईल असं नसतं. ठीक आहे, आपलं सब्जेक्टवर आपली किती कमांड आहे किंवा समजा हिस्ट्रीचंच इंटरव्ह्यू द्यायला जात आहे तुम्ही, ठीक आहे, तर त्यामध्ये तुम्हाला काय तुम्ही करत आहात, PhD तुमचं झालं आहे का, जर अपेरिंगमध्ये असेल तर त्या संबंधित सुद्धा विचारलं जाऊ शकतं किंवा ओव्हरऑल हिस्ट्री संबंधित तुम्हाला विचारलं जाईल की तुम्हाला एन्शियंटचं पार्ट आवडतं, मिडिवलचं आवडतं की मॉडर्न हिस्ट्री आवडतं. जो तुम्ही चूज कराल त्यावर आधारित प्रश्न तुम्हाला पटापट पटापट विचारले जातात आणि त्यानुसार आपल्याला आन्सर जे आहे मित्रांनो द्यावं लागतं. ठीक आहे, सो व्यवस्थित इंटरव्ह्यू फेस करणं शिकायचं आहे, कारण इंटरव्ह्यूमध्ये व्यवस्थित स्पीक करणं, व्यवस्थित बोलणं, कम्युनिकेशन स्किल आपलं व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. सो जे विद्यार्थी मित्र क्वालिफाय झालेले आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी आता कॉलेज फाइंड करण्यावर लक्ष द्या. CHB किंवा परमनंट, कारण परमनंटचा आता तुम्हाला ही कल्पना आहे की इतक्या लवकर म्हणजे पॉसिबल नाही, डोनेशनचाही प्रकार दिसून येतं आपल्याला. त्यामुळे जर आपल्याला एक एक्सपिरियन्स घ्यायचा आहे किंवा या फील्डमध्ये उतरायचं आहे तर प्रयत्न CHB पासून सुरू ठेवू शकता. नक्कीच जे विद्यार्थी मित्र क्वालिफाय झालेले आहे त्यांना आता पुढे काय करायचं आहे हे सुद्धा नक्कीच कळलेलं आहे. आणि जे विद्यार्थी मित्र क्वालिफाय होऊ शकले नाही अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी महाराष्ट्र सेट पेपर 1 साठी आपण बॅच सुरू करीत आहोत 5 तारखेपासून. याला जॉईन करून घ्या मित्रांनो आणि व्यवस्थित आत्तापासूनच आपल्या अभ्यासाला सुरुवात करून द्या, कारण एंड ऑफ the किंवा नोटिफिकेशन आल्यानंतर जर तुम्ही म्हणाल आम्ही जॉईन करतो तरी हरकत नाही, पण कसं आहे जर पर्टिक्युलर एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात, तुम्हाला ही कल्पना आहे ही परीक्षा मला द्यायची आहे आणि क्वालिफाय व्हायचं आहे, तर का नाही मग सुरुवातीपासूनच आपण तयारी करून घ्यायची. नक्कीच जे विद्यार्थी मित्र समोर क्वालिफाय झालेले आहे त्यांनी कॉलेजवर फोकस करा आणि नक्कीच तुम्हाला समोरचं जे वाटचाल आहे त्यासाठी ऑल the best आहे. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर बघत राहा.